राष्ट्रवादी भवन परिसरात काळा बाजारात जाणारा रेशन शहर पोलिसांनी पकडला. रेशनचा गहू काळा बाजारात विक्रीसाठी काढणाऱ्या दुकान मालक सह साथीदार व विकत घेणाऱ्या अशा तिघा जणांना मुद्देमाला सकट पोलिसांनी ताब्यात घेतले असून या तिघांविरोधामध्ये धुळे शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस भवनच्या पाठीमागील शासकीय धान्य दुकान नंबर 41 येथील रेशनचा गहू दुकान मालक व त्यांचा साथीदार असे दोघे मिळून पहाटेच्या सुमारास हा गहू विक्रीच्या हेतूने दुकानाबाहेर काढत असल्याचे गुप्त माहितीदाराच्या मार्फत पोलीस अधिकाऱ्यांना माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे धुळे शहर पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी संबंधित गस्ती पथकास तात्काळ छापा टाकून कारवाई करण्याचे आदेश दिले. या आदेशानुसार संबंधित गस्ती पथकातील पोलिसांनी संबंधित ठिकाणी जाऊन संबंधित प्रकारासंदर्भात विचारणा केली असता त्यांना विश्वासात घेतले असता त्यांनी संबंधित गहू हा विक्रीच्या उद्देशाने काढत असल्याची कबुली दिली. या संदर्भात दुकान मालक तसेच एक साथीदार व ज्या संबंधितास हा गहू विक्री होणार होता अशा तिघा जणांच्या विरोधामध्ये विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाई दरम्यान पोलिसांनी जवळपास 25 पांढऱ्या गोण्यांमध्ये 1275 किलो गहू पोलिसांनी हस्तगत केला असून धुळे शहर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, धुळे शहर पोलीस ठाणे. दिनांक 24 मार्च 2024 रोजी सकाळी 5 वाजताच्या सुमारास आमच्या गस्ती पथकाला एक मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार राष्ट्रवादी भवनाच्या जवळ शासकीय धान्य दुकान 41 येथे दुकान मालक आणि त्या एक इसम असे शासनाचा गहू, रेशनचा गहू हा विक्री करण्याच्या उद्देशाने बाहेर काढत आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमच्या गस्ती पथकाने तिथे छापा टाकला असता साधारण 25 नग पांढऱ्या गोण्यांमध्ये 1275 किलो गहू साधारण 18,750 रुपये किमतीचा त्या ठिकाणी मिळून आला. त्या ठिकाणी आरोपी जतीन हरीश दलवानी हे दुकान मालक, त्याचप्रमाणे त्यांचा मित्र हरीश नंदलाल मेलवानी या लोक तो गहू सकाळच्या सुमारास बाहेर काढत होते. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी आरोपी क्रमांक 3 बाळा कुलकर्णी यास सदरचा गहू विक्री करण्यासाठी काढत असल्याचे लक्षात आल्याने त्यांच्याविरुद्ध पुरवठा निरीक्षक यांच्या मार्फतीने कारवाई केलेली आहे आणि जीवनावश्यक वस्तू कायद्याच्या कलम 3 आणि 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या कारवाई कामी आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब, शहर उपविभागीय पोलीस अधिकारी श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे.